काही दिवसापूर्वी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला शर्यत लागली होती शर्यत लागली असताना शर्यतीच्या रनांगणात जर बघितलं तिथं रनर एकटा जमीनदार होता अजून त्यांना तारीख डिक्लेअर व्हायची होती त्याची निवडणूक फॉर्म राहतात त्याच्या आधी एकटा बळ सुद्धा सांगत होता मीच पहिला आहे मीच पहिला आहे मीच पहिला अशी अवस्था स्वतःची आहे का आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणानंतर कोण पहिला येतो हे दाखवून दे देण्याची वेळ कार्यकर्ते त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला आहे म्हणणं हे खूप सोपं असतं आणि त्या तो एक नंबरचा ठक माणूस आहे हे सांगायला सुद्धा मी कारण सांगतो त्यांच्या सोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक पुढे कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई माईपर्यंत शिवाय द्यायच्या आणि पुन्हा जर विमान विचारला जला अरे असं बोलावंच लागतं असं म्हणून सांगितलं मी त्याला सहा महिने या विचारपीठाचा पीए खोचले का आहे त्यांनी विचाराव मी स्वतः खासदार मी सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी बदलून टाक हे बदलून टाक आणि काहीतरी देखावा बदलून टाक काही मी सांगितलं की माझे मामा लोक करतात त्याला का माहीत नाही असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाहीस आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या जा दुपटीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्या मनात आहे तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदाराला सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या यावर उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या या आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्याचं मतदान घड्याळ्या चिन्हापूर्वी बटन दाबून आर्चरा यांना खासदार म्हणून लोकसभेत पाठवावी ते कळकळीची विनंती करतो ही नामी संधी आहे हे थकाला हकलून देण्याची संधी तुम्हाला आहे त्याचं शेवटचं उदाहरण देतो वरिष्ठ नेते म्हणून बोलणार आहेत एक गरीब शेतकरी आपल्या घरातलं शेळीचं पिल्लो घेऊन विकण्यासाठी बाजाराला गेला होता त्या पहिल्या चौकात एक ठक भेटला त्याला सांगितलं कुत्र कुठं घेऊन चाललास त्याला विचारायला वाटतं खरंच कुत्रा घटने तपास म्हणून इथलं शेळी होती पुढच्या चौकात गेला पुढच्या चौकात दुसरा ठक भेटला त्याला पुन्हा सांगितलं अरे कुत्र कुठं घेऊन चाललास याला थोडी शंका निर्माण झाली पुन्हा तिसऱ्या चौकात गेला तिसऱ्याने सुद्धा तर तिसऱ्या ठाण्याने सुद्धा सांगितलं शेळी कुठे घेऊन चालत कुत्र कुठे घेऊन चालत बिचारा या बिचाराला शंका निर्माण झाली आणि त्या बिचाराने खरंच कुत्र आहे की मग टाकून दिलं अशी अवस्था करण्याचं काम ते माणसं करतात वारंवार सांगितलं होतं व्हॉट्सअप च्या माध्यमातून तीस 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 गोष्ट सांगून आपल्याला फसवण्याचं काम ते मंडळी करत आहेत त्या व्हॉट्सअप आणि फेसबुक वर केलेल्या कामाचं मूल्यमापन केलं जात नाही तर तू या तालुक्या जिल्ह्याचा खासदार म्हणून काय काम केली पाच वर्षाच्या कालखंडात त्याचा लेखाजोगा का विचारावा आणि मत मतमांगाचा त्यांना अधिकार असा मागच्या चार पाच महिन्यापूर्वी आपल्याला उजनीच साठ टीएमसी पाणी मंजूर झालं होतं तर टेंडरचा विषय होता पाचशे बहात्तर कोटीचं टेंडर त्या ठिकाणी झालेला आपण मध्ये आहोत आपल्या कराडीच्या पाठीच्या शेवटच्या डोंगरापर्यंत पाणी ते येणार आहे तेव्हा ह्या केंद्राच्या माध्यमातून मिळणार नदीतून ते पुढची काम होणार तेव्हा या सगळ्या शेतीच्या विकासासाठी लाईटच्या बाबतीत जे आपले प्रश्न मिटवायचे असतील तर आपल्या विचाराचा खासदार लोकसभेत जाणं गरजेचं आहे आणि अर्चना पाटलाच्या पाटलांच्या माध्यमातून सर्वसामान्य घटकाची काम महिलांची कामं करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष असताना या जिल्ह्याच्या बारीक बारीक गोष्टीचा बारकाईना अभ्यास करून त्यांच्या माध्यमातून काम झाले तेव्हा त्यांच्या हा आणि सर्वांचा हा विचार आपल्याला बळकट करण्यासाठी त्यांचं त्यांना खंबीरपणानं लोकसभेत पाठवण्याचं काम आपण कार्यकर्ते म्हणून आपल्याला करायचं आहे